पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून दोन दिवसांच्या चार राज्यांच्या दौऱ्यावर, विविध विकास कामांच्या लोकार्पण आणि पायाभरणीसह सभांनाही करणार संबोधित. देशाच्या स्वातंत्र्य लढ्याप्रमाणेच विकसित भारताची चळवळही एकशे चाळीस कोटी भारतीय नागरिक यशस्वी करतील, गुजरात दौऱ्यात पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज एक दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर, लोकसंख्या विज्ञान संस्थेच्या दीक्षांत समारंभात होणार सहभागी. भारताला युद्ध नको, मात्र पाकिस्तानचा दहशतवाद यापुढे खपवून घेतला जाणार नाही. सातही शिष्टमंडळं परदेशात मांडत आहेत भारताची नवी भूमिका. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते एकोणसत्तर मान्यवरांना पद्म पुरस्कार प्रदान. मनोहर जोशी, अश्विनी भिडे देशपांडे, अशोक सराफ, अच्युत पालव, डॉक्टर विलास डांगरे, सुभाष शर्मा या सहा जणांचा सन्मान. क्रांतिकारकांचे मेरुमणी, समाजसुधारक, साहित्यिक, कवी अशा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या एकशे बेचाळीसाव्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. परदेशी विद्यार्थ्यांना अमेरिकेत शिक्षणासाठी लागणाऱ्या व्हिसा मुलाखतींवर तात्पुरता प्रतिबंध घालण्याचा ट्रम्प प्रशासनाचा निर्णय. सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या एच एस प्रणॉय आणि पी व्ही सिंधूसह भारतीय खेळाडूंची आगेकूच. आणि यंदा सरासरीपेक्षा अधिक मोसमी पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज. मोठ्या खरीप हंगामाची अपेक्षा, ग्रामीण अर्थव्यवस्थेवर होणार सकारात्मक परिणाम. नमस्कार. एकच्या बातमी.